आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
शहापूर येथे उभारण्यात येणाऱ्या क्रीडा संकुलनाचा फेरप्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठविला असून तो लवकरच मंजूर होईल. तसेच इचलकरंजीत इंडोर गेमसाठी महापालिकेकडून राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवून निधी मागविण्यात आला आहे, अशी माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली आहे. त्या व्यंकटराव हायस्कूल येथे झालेल्या जिल्हास्तरीय शासकीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. स्पर्धेचे आयोजन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर व इचलकरंजी महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक शेखर शहा यांनी शहरातील बंद शाळा टेबल टेनिस, बुद्धिबळ, जुडो, बॉक्सिंग सारख्या इंडोर गेमसाठी खुला कराव्यात, तसेच सैन्य व पोलीस भरतीसाठी प्रयत्नशील असणाऱ्या विद्यार्थ्यांना धावपट्टीची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. आयुक्त पाटील म्हणाल्या की ऑनलाईन गेममुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत, मात्र मैदानी खेळामुळे आरोग्य सुदृढ बनते. त्यामुळे महापालिकेकडून क्रीडेला चालना देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. या उद्घाटन प्रसंगी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे कोले, क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे, इचलकरंजी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन दीपक राशीनकर, सचिव कौशिक मराठे, मुख्याध्यापक शंकर पोवार, सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक उपमुख्याध्यापक श्री खराडे यांनी केले. सूत्रसंचालन श्री बरगाले तर आभार प्रदर्शन श्री माळी यांनी केले.